तर विद्यार्थ्यांनो, एक आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 जानेवारी रोजी झालेला जलसंपदा विभाग भरती पेपरच्या दुसऱ्या शिफ्टमध्ये विचारण्यात आलेले काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचा आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? भारताचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या भारतीय खेळाडूला अर्जुन पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे? कोणत्या भारतीय खेळाडूला अर्जुन पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे? ऑप्शन क्रमांक 1 मोहम्मद शमी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील ग्रँड ओल्ड मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतातील ग्रँड ओल्ड मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 3 दादाभाई नौरोजी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. 10व्या विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? 10व्या विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहे? ऑप्शन क्रमांक 4 अजय चिटणीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. लिओनल मेसी हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? लिओनल मेसी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 4 फुटबॉल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? ऑप्शन क्रमांक 4 पंडित जवाहरलाल नेहरू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. पेशवे आणि इंग्रजांमध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली? पेशवे आणि इंग्रजांमध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक 1 1818 साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केला? महाराष्ट्रात सार्वजनिक गणेश उत्सव कोणी सुरू केला? ऑप्शन क्रमांक 2 लोकमान्य टिळक हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्र विधिमंडळातील कायम सभागृह कोणते? महाराष्ट्र विधिमंडळातील कायम सभागृह. ऑप्शन क्रमांक 4 विधान परिषद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतात पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? भारतात पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन क्रमांक 1 1951 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 26 जुलै हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. दर्पण हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? दर्पण हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक 3 बाळशास्त्री जांभेकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोतवालाची नियुक्ती तसेच बडतर्फी कोणाद्वारे केली जाते? कोतवालाची नियुक्ती तसेच बडतर्फी कोणाद्वारे केली जाते? ऑप्शन क्रमांक 3 तहसीलदार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जगातील कोणता खंड हा बर्फाच्छादित खंड आहे? जगातील कोणता खंड हा बर्फाच्छादित खंड आहे? ऑप्शन क्रमांक 4 अंटार्क्टिका खंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे देतात? मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे देतात? ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. 0 अंशाचे अक्षवृत्त म्हणजे कोणते अक्षवृत्त होय? 0 अंशाचे अक्षवृत्त म्हणजे कोणते अक्षवृत्त होय? ऑप्शन क्रमांक 2 विषुववृत्त हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित केले होते? पाक्षिक हे दर किती दिवसाला प्रकाशित केले जाते? ऑप्शन क्रमांक 2 15 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? ऑप्शन क्रमांक 1 स्टेट बँक ऑफ इंडिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या प्रजातीची संख्या जगात सर्वात जास्त आहे? कोणत्या प्रजातीची संख्या जगात सर्वात जास्त आहे? ऑप्शन क्रमांक 2 कीटक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताचा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणता? भारताचा सर्वात लांबीचा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणता? ऑप्शन क्रमांक 4 NH 44 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे? ऑप्शन क्रमांक 2 2 तासांचा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. ज्वालामुखीच्या बेसोल्टिक लाव्याच्या विघटनाने खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? ज्वालामुखीच्या बेसोल्टिक लाव्याच्या विघटनाने खालीलपैकी कोणती मृदा तयार होते? ऑप्शन क्रमांक 1 काळी मृदा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? व्हाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 एस जयशंकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. असहकार चळवळ सोबत गांधीजींनी कोणते आंदोलन सुरू केले? असहकार चळवळ सोबत गांधीजींनी कोणते आंदोलन सुरू केले? ऑप्शन क्रमांक 2 खिलाफत चळवळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जगात शस्त्राच्या निर्यातीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? जगामध्ये शस्त्राच्या निर्यातीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक 2 अमेरिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणता घटक सर्वात उत्तम विद्युतवाहक आहे? खालीलपैकी कोणता घटक सर्वात उत्तम विद्युतवाहक आहे? ऑप्शन क्रमांक 2 चांदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय परिचारिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 12 मे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतात सोन्याचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? भारतात सोन्याचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? ऑप्शन क्रमांक 3 कर्नाटक हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. सर्वात जास्त प्रथिने खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये आहे? सर्वात जास्त प्रथिने खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 काजू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचा मृत्यू कधी झाला? मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर या राज्याचा मृत्यू कधी झाला? ऑप्शन क्रमांक 1 1530 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.